शिरोळ धरणगुत्ती रोडवरील गट नंबर 408 जवळून 3 सप्टेंबर रोजी चोरट्यानं स्प्लेंडर मोटरसायकल चोरल्याची फिर्याद शिरोळ पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी केवळ मोटरसायकलच नव्हे तर एक जेसीबी चोरीचा प्रकारही उघडकीस आणत 11,15,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. 7 सप्टेंबर रोजी Posai Naik, police head constable Babachand Patel, police head constable Kadam व पोलीस कॉन्स्टेबल सुशांत ठोंबरे हे पेट्रोलिंग करत असताना नांदणी मानगाववाडी रोडवर KA 32 EF 4429 क्रमांकाची मोटरसायकल घेऊन एक इसम संशयितरित्या आढळला. त्याच्याकडे गाडीची कागदपत्रे मागितलं असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. पोलिसांनी विश्वासात घेऊन केलेल्या चौकशीत त्यांना आपलं नाव मलिक साब नबीसाब यरनाळ, वय 34, मूळ राहणार भैरववाडगी, तालुका देवहिप्परगी, जिल्हा विजयपूर, कर्नाटक, सध्या राहणार नांदणी शिरोळ असं सांगितलं. पुढील चौकशीत त्यांनी 3 सप्टेंबरला चोरीला गेलेली MH 10 BS 1840 क्रमांकाची स्प्लेंडर मोटरसायकल स्वतः चोरल्याची व त्यावरील नंबर प्लेट बदलून कर्नाटक पासिंग नंबर लावण्याची कबुली दिली. एवढंच नव्हे तर 9 महिन्यापूर्वी मानगावीवाडी, तालुका शिरोळ येथील जेसीबी चोरी केल्याचंही त्यांनी कबूल केलं. या कारवाईत पोलिसांनी आरोपीकडून एक जेसीबी व एक मोटरसायकल असा एकूण 11,15,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीस अटक करून न्यायालयासमोर हजर केलं असता त्यास 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली, अशी माहिती शिरोळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी दिली आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
3 सप्टेंबर 2025 रोजी शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक स्प्लेंडर मोटरसायकल चोरीस गेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्ह्याचे तपासी अंमलदार आणि गुन्हे अन्वेषण पथकातील कर्मचारी यांना गोपनीय माहिती मिळाली आणि त्या अनुषंगाने हा जो आरोपी आहे मलिक साब यरनाळ याच्याकडं एक मोटरसायकल मिळून आली. त्याची नंबर प्लेट त्यानं बदलली होती. त्याच्या कागदपत्रांची त्याच्याकडं चौकशी केली, त्याबाबत त्याच्याकडे कागदपत्र नव्हती आणि खात्री केली असता 3 सप्टेंबरला जी मोटरसायकल चोरी झाली होती, गुन्हा दाखल होता, तीच ती मोटरसायकल असल्याचे निष्पन्न झाले. त्याला त्यामध्ये त्या गुन्ह्यात ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडं अधिक विचारपूस केली. शिरोळ पोलीस ठाण्यातच 9 महिन्यापूर्वी एक JCB चोरी झाली होती, त्याबाबत देखील गुन्हा दाखल होता आणि हा JCB देखील याच आरोपीनं चोरल्याचं निष्पन्न झालं आहे आणि त्याच्याकडून तो JCB देखील हस्तगत केलेला आहे. आरोपीला कोर्टात हजर केलं, त्याची 10 सप्टेंबर 2025पर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. यापूर्वी देखील आरोपीवर कराड या ठिकाणी एक जनावर चोरीचा गुन्हा दाखल आहे. त्याच्याकडं आणखीन सखोल चौकशी करून आणखी काही वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.